हाय गाईज, जय एकविरा, जय आगरी. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही सगळे मित्र चाललो केलंबा देवीला. पोरा पुढे गेल्यात ना, आम्ही मागं थांबलेलो बारकेलूची गाडी घ्यायला, गाडीच नव्हती म्हणून
गाडी दुसरी आणलेली.
रिलायन्स व गेटवर गेला, गाडी घ्यायला आलतो. तर भेटू आपण नंतर, ब्लॉग कंटिन्यू करा. फायनली आम्ही आलेलो आहो. जाम गर्दी होती ना, माझा हात लाल झाल्यात. फर्स्ट टाइम मी गाडी चालवलेली एवढ्या ट्रॅफिकमध्ये. नाही, पोरांची सोय बघा, चप्पल ठेवायची.
नाही राहायची बाबा.
चप्पल ए राज, शिव्या शिव्या शिव्या.
नाही लागत.
हरीश पवार आईला ब्लॉग. बाया सगळे आपले मित्रमंडळ आहे. फार्म हाऊसला गेलतो ना, तीच मित्रमंडळ आल्यावर ना, जाम गर्दी आहे. भेटू आपण पुढं. आणि काहीच गर्दी बघा किती आहे. मला तर वाटलं जाम टाईम जाईल गर्दी बघून, आणि तसाच चालता. पोरा चालल्यात आपली दर्शनाला वरती आणि मी पण त्यांच्यासोबतच आहे. आणि आपल्याला आता कमानी लागले वरती जाताना. स्वयंभू श्री केलंबा देवी प्रसन्न प्रवेशद्वार. आणि ह्यो फोटो काढताय नाही तर आपले पोरा थांबलेले फोटो काढायला आणि आमचा फोटो काढून चालता आणि आम्ही वरती चाललेलो. नाही एक दादा मस्त गाणे बोलत होता, त्यांच्याकडे लक्ष गेला माझा.
जा भाई, दाखव.
चला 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 चला. काही जाम गर्दी आहे ना, पोरा इकडे थांबल्यात.
ए राज, राज पिसाला राज हो का?
तर फॅन पण नाही, फॅन इकडे आहे ना, पोरा इकडे थांबल्यात. वरती काहीच नाही, जाम गरम होत आहे. पोरांना घाम फुटला, घाम.
मयूर भावाची गाडी बंद पडले, काहीतरी बोल तू.
भावाची घाम पडला, भावाची गाडी उचलून घ्यायला लागला आता.
मला
टेम्पो बनवायचे.
राजला टेन्शन आलाय गर्दी मुलं.
याच्या गाडीतनं सूस आवाज निघताय.
ए, तुझा फॅन असतील ना इथे?
नाही
राज बोलतो वाडीतला तुझा फॅन भेटला.
घे ना लावड्या. अरे आम्हीच फॅन तुझं.
फॅन नाही लावला वारक्यात.
ए मानव, याला पण घे, याच्या गाडीतनं सूस आवाज निघताय.
बाबा, आम्ही तुझा फॅन आहोत.
तर गाईज आता लाईटच गेले, वातावरण बिघडलाय.
वातावरण
नाही यावं.
वातावरणाला ताप भरला जरासा.
हवामान खात्यावाला वातावरण बिघडलं बोलतो.
वातावरणाला ताप भरला यार म्हणजे.
खरोशी गावात महापूर येणार, आमची बदनामी करतो.
आम्ही लाईनीला थांबलो आणि अचानक लाईट गेली.
गाईज लाईटच गेलती आणि ह्यो वारा आणि कसला हीच चमक होती, जाम वाईट वारा सुटलेला आणि ह्यो फॅन कसला फिरता वाऱ्यात. बोललो फॅन पडेल नाही तर बरं आहे एवढ्या वाऱ्यात. हीच कसली जोरात चमकली डायरेक्ट हे लोखंड जपवल्यात त्यांना करंट मारला, नशीब कुणाला काही झाला नाही. आणि इथं थोडा गला होता, गपचप दोघा तिघा भिजली आणि लाईट आली ना मग आरतीला सुरुवात केली.
पत्रा काय दाखवताय?
आणि 1.5-2 तास लाईनीला उभं होतो, फायनली वरती आलो आईच्या दरबारी आणि आता दर्शन घेतो. आमचं दर्शन घेऊन झाला आणि आम्ही आलो इथं नाचायला. आता बघा मग कसा नाचतो.
डीजे बंद झालाय आणि पोरांना नाचाची म्हणून पोरा थांबल्यात, कधी गाणी वाजताय आणि फायनली साहिल मात्र उड्या मारतात. आला आपली गाडी घरी जाईल.
कसला वारा दिसताय पोरा खरोशीले आल्यात ना इथं बिग बॉस बसत्यात. बिग बॉस ला वर आली. कुणाला सपोर्ट करतो कवीश तू सांग.
सूरज
थांबला सपोर्ट कुणाला करतो सांग.
सूरज चव्हाण.
आई मरी माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव.
काहीच आपण जाम नाचलेले आहो ना. आम्ही आता घरी चाललो आहो. आणि बघा पोरा आणि लाईटी ते सगळ्या गेल्यात. जनरेटर चालू होता म्हणून आम्हाला नाचायला भेटला. जाम भारी वाटला.
जरासा जरासा.
जरासा नाही, जाम भारी वाटला.
नाही, जरासा.
आणि पाऊस गेलेला आहे, जाम वारा सुटलेला, त्यामुळे पोरांना इथं करंट लागला पोलाला. याला करंट लागला नाही. गावातली पोरा भेटलेली आहेत, ती समाधान. अरे दर्शन दर्शन पण आहे. चपला ओके आपल्या चपल्या आपण तिकीट ठेवल्यामुळे आता पायाला जाम कडक
खाली ठेवलं, डिक्की ठेवलं नाही.
तिकीट ठेवल्यात का नाही? आपली गँग चालले, जाम नाचल्यात. अर्धे हरका डान्स केलाय पोराई. अर्धी वाईट कळ म्हणजे तुम्हाला तिकीट ठेवायचे होते ना ते आता माग बघताय बघ. आयटम.
लापाचा
आयटमच्या नादात गेलेला आहे पुढे एकटाच.
एकटाच पुढे गेलाय ना, आम्ही इथं मागे थांबलो सगळी
चॅटिंग करत करत तुम्हाला दाखवतो.
चॅटिंग करत करत गेलो नाही, पोरा सगळी मागे थांबल्यात.
पोरींचा नाद लई आहे वाईट.
अरे तुम्ही 10 पोरी पटवल्या इथं.
मामाच्या गाडीचं टेन्शन आलं मला.
गॉगल बघा, तुम्हाला गॉगल पासला इथं या.
नाच आहे, पाऊस आहे.
जाम वाईट काम आहे काही, डायरेक्ट चिखल ना. गाडी फायनली भेटलेली आहे आपली. जाम ट्रॅफिक आहे जाम. आणि मानवच्या गाडीचा जरा प्रॉब्लेम झाला, टायर डायरेक्ट पुढचा लॉक झाला, त्यामुळे एक दादा भेटला इथला.
खरोशी गावातला एक दादा भेटला आणि त्याने त्याच्या मित्राला बोलवला, तो मेकॅनिक होता. त्यांनी आमची गाडी नीट करून दिली आणि खरोशी गावातल्या ग्रामस्थांनी एक नंबर सोय केली पार्किंग वगैरेसाठी. आणि आम्ही आता चाललेलो चिंचवणला, तर बघा पुढं.
हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडीला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला, आईचा देव्हारा.
तर आम्ही आता चिंचवणला आलो, महालक्ष्मी देवस्थान आहे इथे. आमचं आता दर्शन घेऊन झालेलं आहे आणि पोरांचा प्लॅन चालला आहे जेवायला जायचा. कुठं पण जाऊ, पोरा नेतील तिथं आपण जायचा, कारण मला व्हेज खायचं एकट्याला.
कोणाला ते तुझ्या
मी माझा पदरचा खाता आहे.
नाही, तू जर पैसे आम्हाला परवडत नाही वेजला भावा.
पदर आम्ही पण प्रत्येकाचा पदरच खातो बाबा.
500-600 रुपये एकट्याचाच बिल होतो. एवढा खातो एवढा खातो, ब्रँडेड खातो भाई.
एक पप्पाची माल घालून टाक, म्हणजे आम्ही तुला डायरेक्ट.
बास मला चल. तर काहीच आम्ही भेटू तुम्हाला डायरेक्ट हॉटेलला. तर काही आम्ही गोल्डन बेलला गेलो जेवायला आणि तिथनं घरी आलो आता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.